महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मोटरसायकल चोरी प्रकरणातील दोन आरोपींना अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शरद भारत सांगोळकर वय वर्ष 29 व संजय तमा निगमरे वय वर्ष 34, दोघेही राहणार वाकी खेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण 6 मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची उल्लेखनीय कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 चे प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग विशाल नेहुल आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खाडे, पोलीस उपनिरीक्षक संजय राठोड व पथकाने कारवाई केली आहे. आपण आपल्या मुलांची पुस्तके रद्दीमध्ये न देता आपल्या उरणमधील इतर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊयात आणि आपल्याला पुढील इयत्तेमध्ये आवश्यक असणारी पुस्तके आपण मिळवण्यासाठी प्रयत्न करूयात. या संकल्पनेतून उरणच्या पालकवर्गांनी आपल्या मुलांची पुस्तके देण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावे. तसेच आपल्या मुलाला पुढील इयत्तेसाठी लागणारी पुस्तके उपलब्ध असल्याची विचारणा करून मिळवून घ्यावीत, जेणेकरून पुस्तके कवडीमोल भावात रद्दीमध्ये न जाता या उपक्रमातून गरजू विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके मिळतील. समुद्री मार्गाने होणारी तस्करी, यापासून होणारे संभाव्य धोके व किनारी भागाच्या सुरक्षतेबद्दल जनजागृतीच्या उद्देशाने CISF कडून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही सायकल रॅली गुजरातवरून प्रवास सुरू करून वसई ठिकाणी आल्याने वसईमध्ये पोलिसांनी भव्य स्वागत केले. आतापर्यंत या टीमने 3325 किलोमीटर अंतर पार केलं आहे, अशी माहिती ONGC CISFचे मंगेश कांबळे यांनी दिलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या ग्राहक संरक्षण कक्षाचे रायगड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची शिवसेना नेते अनिलजी देसाई यांनी नुकताच पद जाहीर केलेले आहे. यामध्ये उरण तालुका ग्राहक संरक्षण कक्षाच्या तालुका संघटकपदी ओमकार घरत यांची नियुक्ती झालेली आहे व उरण शहर संघटकपदी संदीप जाधव यांची पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे. या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख व उरणचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांची सदिच्छा भेट घेऊन आशीर्वाद घेतले. JB Mora, Pradeep 11, sector 5 boys, Valmiki boys यांनी आयोजित मैत्री प्रीमियर लीग 2025चे क्रिकेटचे सामने संपन्न झालेले आहेत. यावेळी friends group, Ravindra sports, Buddha blaster, Adhya warriors, Sara and Virat warriors, Om Sai strikers आदी टीम अंतर्गत सामने रंगले. यावेळी बक्षीस वितरणवेळी प्रमुख उपस्थिती RPI उरणचे संजय गायकवाड, खलील शेख, परशुराम शिवसरण, सुनील कोल्हे तसेच प्रमुख मान्यवर शेकापचे प्रीतम म्हात्रे हे उपस्थित होते. सदर सामने पार पाडण्यासाठी लक्ष्मण वाल्मिकी, अमर चव्हाण, प्रशांत मोरे, जगदीश कोळी, आशिष घरत, मयूर म्हात्रे आणि सैदू यांनी सहकार्य केले. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.